मार्केट सारा केलाय जाम, जिथं तिथं हाय यांचाच
Hello guys, welcome to new blog. तर सुजल OP7च्या चॅनलवरती स्वागत आहे तुमचं. माझं नाव सुजल आणि माझ्या चॅनलचं नाव सुजल OP7. तर आपलं 1000 सबस्क्राईब लवकरच होणार आहे. आणि तुम्ही थंबनेल बघून समजले असेल मी आता कुठं चालले. शर्तीने चाललो गाईज. त्यासाठी आज कामावर सुट्टी घेतली. आणि आपला जगूभाईचा रावण बैल आज ना न्यायचा, त्याला रविवारी न्यायचे. त्याच्यामुळे आपण आज शर्ती बघायला आज खास शर्तींचा ब्लॉग बनवला येतो. त्यासाठी सुट्टी पण घेतली. आपल्यासोबत जगूभाई आहे आणि अजय भाई, मी. आता डायरेक्ट आपण जाऊ रेडगरच्या अड्ड्यान. म्हणजे आता लवकरच निघलो. जस्ट मी आता तिथून आलो, मढला गेलतो. संकष्टी चतुर्थी ना, मग मढला गेलतो, मढशी आलो ना. आता जस्ट लगेच निघतो तिकडे शर्तीनं. तिकडचा ब्लॉगच नाही केला, कारण की आपल्याला डायरेक्ट शर्तीचा ब्लॉग करू. मग आता चाललो शर्तीनं. फुल फुल सगळ्या बैलांचे व्हिडिओ घेऊ गाईज आपण. तुम्ही पण गाईज, तुमचं पण बैल असेल तर कमेंट करून सांगा तुमच्या बैलाचं नाव. तुमच्या बैलाचं पण आपण व्हिडिओ टाकू मस्त की. आणि आता आपण निघू, बघू रेडकर अड्डा ते लवकर भरत ना. 11 वाजले फक्त आताशी. जाऊ सावकाश सावकाश, फिरत फिरत, मजा करत, एन्जॉय. तर बघू कालूभाई येते का ना. कालूभाई निघलेलं त्याला आता गाडीत ना, काय करायचं. तर आम्हाला सुट्टी मारली काय त्यासाठी आज सुट्टी आणि वर्षी उद्या परवा सुट्टी आहे का आम्हाला 2 दिवस, शनिवार रविवार. हा ब्लॉग म्हणजे शनिवारी पडले, शनिवारी तुम्ही बघा असाल. मी आज ब्लॉग काढला का उद्या टाकतो, म्हणजे असं आहे माझं, दररोजचं टाकतो दररोज. आणि चला, काहीच नाही, टाइमपास करत भेटूया आपण तिकडे शर्तीना. आता डायरेक्ट आपण आलो ATMला, काम फिट करायला आलो. पगार भरले काहीच, त्याच्यामुळे ऑन फायर. दुसऱ्या बँकेत आलो, त्या बँकेत पैसे ना निघलं. बँकवाला, हा सॉरी, ATM मधून पैसे निघले तर इकडे आलो. इकडून आलो बघ, आलो बघ. उचल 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 उचल, चला उचललाय, चला जाऊया शर्तीला आता. रे बस झालं सगळंच का. मित्रांनो, झाले 8 डॅम पोहोचायचा. आता शर्ती चालू होतील थोड्या टायमान. आता फेरे फेरे चालू आहे, बायला हाताशी नेतान, फाटी करतान. आता आपण थोडे वेळ अजून ऊन आहे पक्का, 4 वाजेपर्यंत आज शर्ती होतील. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये आता.
वाढल्या उजवी ना, वाढली वाढली वाढली.
अड्डा भरले मजबूत जोरान. 4 वाजलं. आली बघा बायला.
ते वास लय टाईट पडतो काय काय नाही उजवी. सुलतान. तो बी लाव जगू.
गावठी कमी. आपला तो.
वाढून.
अरे असं आहे
आता वासरांची शर्यत लागली. वासरा आणि बैल बघा कसे पालतात बेकार. बघा गावठी वासर आहे, गावठी. एक बैल आहे.
गावठी पण नाही ऐकत का?
हरले. बारकी होती गावठी, म्हणजे ती फक्त आहेत ना त्यांची, बाकी सगळी बायला टाईट आहे.
मी हजारला 500 दिले, 500 हजार दिले तुम्ही या गावची.
मित्र बघा काहीच 2-3 फेऱ्या बँकेतून जाऊन आले. आता तिथं ना उभं राहिलं तर आम्ही इथं उभं राहिलो, लांबचे लांब. बँक खतम, बँक घेतली उरवाला खेळ का पोले आम्ही लागला.
खेळ कपडे आमचा.
बँक मध्ये 2-3 फेर गेलो काहीच इथून पण. हे बाबा बैल आला इथं. काय आता आपल्या कालू व्हायचं बैल आता पालणार आहे. आता गेले खालती, आता सुटल बघा.
काल तर गेले तो आता.
या अड्ड्याचा व्ह्यू बघा, जंगल में शेर. हे बघ खरगोश,
पाणी दिला बघ, चांगलं लागायला लागेल ड्रायव्हर.
खरगोश गेलाय आता खरगोश.
गवली कोणाची आहे? हो बाबा, हो बाबा.
कमी करे ग मॅगी आहे बघ मागं, पुरं मॅगी आहे मागं सारखं.
ये.
कालू व्हायचं बैल लागले काही फायनली. त्यासाठी थांबलेलं लय वाट बघली. आणि जाऊ आता घरी आपण.
वाटोला
काही नको बोलू.
चालू झाली का?
कालू धाव, कालू धाव. तर काय आता कालू व्हायचं बैल पण जिंकला. आता आपण जाऊया घरी. बस झालेलं आहे, थांबलो.